झालो. त्याचं प्रवृत्तीनिमित्त आहे. ज्या मुलांनी किंवा विद्यार्थ्यांनी ह्या अनंत जन्माच्या पुण्याईनं या संस्थेतल्या गुरुकुलामध्ये प्रवेश घेतला आणि चार वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर आज ते पुन्हा आपल्या भाव भावी जीवनाला प्रारंभ करीत आहेत. आणि गुरुकुलवासी जे अत्यंत ज्याला आपण म्हणतो केवळ भोगत्या अवस्थेमध्ये जे आपल्याला श्रवण करायला मिळालं आणि त्या श्रवणाबरोबरच गुरुवर्यांनी आपल्याकडून आपली साधना, ते हे अंतरंग साधन श्रवण मनन निधिध्यासन करून आपल्याला आपल्या स्वरूपाची ओळख करून दिली. आपल्या स्वरूपाची ओळख आपल्याला शब्दज्ञानाने किंवा परोक्ष ज्ञान स्वरूपात होऊ शकते. कदाचित आपल्या ठिकाणी अधिकाराचा काही उणीव असल्यामुळं या ठिकाणी दृढ अपरोक्ष साक्षात्कार हो प्रत्येकाला होईलच असं नाही, परंतु आणि ज्या भाग्यवानांना तो झाला, ज्या साक्षात्कार साक्षात्कार म्हणजे काय, तर या ठिकाणी मी देह आहे ह्या भ्रमाची पूर्णपणे निवृत्ती होऊन मी सच्चिदानंद असंग निर्विकार ब्रह्मा आहे, जगत स्वप्नाप्रमाणे मिथ्या आहे आणि जीव ब्रह्मरूप आहे, याविषयी कोणती शंका राहिली नाही. तर संशय विपर्यय राहित्य हे खरं तत्त्वज्ञानाचं लक्षण आहे. आणि त्याच्यासाठी आपण शिवाय या ठिकाणी जे आलं तर अत्यंत तरुण वयात किंवा बालवयात, की शास्त्रामध्ये भागवतामध्ये सांगितलं कौमार आचरित प्राज्ञो धर्मान भागवतानीय, ह्या भागवत धर्माचं जे आचरण आहे ते तारुण्यात किंवा कौमारवयात व्हावं आणि त्या प्रकाराने आपल्याला जीवनात ते भाग्य लाभलेलं आहे. जे भाग्य हजारो वर्षे अनादी अनादी कालापासून प्रवाहित असणारी जी भारतीय सनातन वैदिक परंपरा आहे त्या परंपरेमध्ये आपल्याला हे ज्ञान मराठी आणि संस्कृत ह्या दोन्ही भाषा शिकून, त्यांचं व्याकरण शिकून, पुन्हा पंचदशी, ज्ञानेश्वरी, गीता आणि काहीसं व्याकरण, विचारसागर या ग्रंथाच्या द्वारा जवळजवळ मनुष्य उत्तर भारतामध्ये जर त्यांनी अभ्यास करण्यासाठी गेला तर बारा वर्ष आम्हाला जे थो माहीत आहे, थोडासा अनुभव आहे, तर त्या ठिकाणी संन्यास घेऊन संन्यास श्रवणम कुर्यात, पहिल्यांदा संन्यास ग्रहण करायचा, नंतर श्रवणाला सुरुवात करायची. लघु सिद्धांत कौमुदीपासून तर अद्वैत सिद्धीपर्यंत लोक अध्ययन करतात किंवा लघु प्रस्थानत्रयीचं अध्ययन करतात. आणि आपण बारा बारा वर्ष संन्यास घेतलेलं झाल्यानंतर तर त्यांच्या पाठाला आपण जरी जाऊन बसलो आणि त्यांचं शंका समाधानाचा पाठ असला, काही त्यांनी शंका केली तर आपल्याला दया येते, हे लोक इतके दिवस ऐकतात आणि एवढी शंका कशी काय यांनी किरकोळ शंका केली. बरं, त्याचं उत्तर समजावून सांगत असताना चार चार वेळा ते पुन्हा विरोधी अशा प्रकारचे पूर्वपक्ष करीत राहतात. आणि त्यामुळं आपल्याला असं वाटतं की या गोष्टी तर गुरुवर्यांच्या चरणाजवळ बसून आपल्याला इतक्या सहज मग ऐकायला मिळाल्या की जरी कुठे आपल्याला शंका आली, काही समाधान एखाद्या वेळेस झालं नाही तरी आपल्याला वाटतं की शंकेशी किर ठावं परी न धरावी त्वा. अरे गुरुवर्यांनी एवढं रक्ताचं पाणी करून आपल्याला पुन्हा पुन्हा हा जगन्मिथ्यात्वाचा सिद्धांत सांगितलेला आहे किंवा जीव ब्रह्मैक्याविषयी निसंदेह करण्याचा त्यांनी केलेला जो प्रयत्न आहे, प्रयत्नाची पराकाष्ठा आहे, त्याच्यामध्ये आपलंच कुठंतरी पुण्य कमी पडतं. वास्तविक आपण श्रद्धावान लभते ज्ञानम या न्यायाने हेच सिद्धांत आपल्या मनी मानसी ठसले पाहिजेत असं आपल्याला लज्जास्पद वाटून का होईना वाटतं. तर अशा प्रकारची स्थिती त्यांच्या ठिकाणी दिसत नाही. याचं कारण हे करांतदर्शी महात्मे असणारे श्रीमान वैकुंठ निवास वैकुंठवासी जोग महाराज आणि त्यांचे चित्त शिष्य चतुष्टय यांनी जसं संत एकांती बैसले, काय सर्व सिद्धांत शोधिले, हा एकांतात बसून कोणत्या प्रकारचा अभ्यासक्रम केला म्हणजे वेदांताचं सार सर्वस्व त्यांच्या बुद्धीवर आरूढ होईल. त्याच्यानंतर एवढं करत असताना ह्या ज्ञानाची साधनं निष्काम कर्मयोग किंवा निष्काम भक्तियोग ही क्रममार्गाने तत्त्वज्ञानात कसे पर्यवसित होतील, ही मुलं अनेक प्रकारच्या जातीतून, अठरा पगड जातीतून, अनेक प ठिकाणाहून वेगवेगळ्या अनेक परिस्थितीत आलेले आहे आणि या सर्वांना एका बोधावर आरूढ करणं ही अत्यंत कठीण गोष्ट आहे. परंतु त्या गुरुवारांच्या सहवासामध्ये आपल्याला ही गो सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि हे करण्यासाठी आपल्याला सात्विक धैर्य राहिलं की शक्नोती हैवयः सोढुम प्राक्शरीर विमोक्षणात कामक्रोधोद्भवम वेगम सयुक्तः स सुखी नराः. आज सुटलेले जे चार वर्षाचे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी भगवंताचंच हे म्हणणं आहे की यह म्हणजे आता यह शब्दाचा अर्थ मधुसूदन सरस्वतींनी यौवने म्हणजे तारुण्यात, ज्या तारुण्यात अनेक प्रकारचं धन मिळवावं, कीर्ती मिळवावी, आईवडिलांच्यासाठी काही भौतिक जीवन जे आहे ते त्यांचं समृद्ध करावं, या काळात आपण या संपूर्ण प्रपंचाकडं पाठ फिरवून बालकालामध्येच काम क्रोध यांच्यापासून उत्पन्न होणारे वेग त्याचं नियमन आपण केलं आणि असा जो पुरुष आहे त्या पुरुषाला भगवान स्वमुखतः योगी नराहा अस सुखी असं म्हणतात. म्हणजे खरा सुखी हाच मनुष्य असू शकतो आणि खरा तोच नर या नाव संज्ञेला तो प्राप्त होतो असं सांगितलेलं आहे. आणि ते भाग्य गुरुवर्यांच्या अहेतुकी अकारण करुणा वरुणालय अशा स्वभावामुळं किंवा त्यांच्या त्या असणारं आपल्यावर असणारं अकारण प्रेम, निर्हेतुकी दया यामुळं हे भाग्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि चारच वर्षामध्ये आपण चिदानंद रूपो शिवोहम शिवोहम, मी असंग निर्विकार ब्रह्म आहे, हे इतकंच नाही तर आता याच्यानंतर जीवन कसं घालायचं हे सुद्धा आपल्याला गुरुवर्यांनी शिकून ठेवलेलं आहे. आता त्यांनी गुरुवर्यांनी सांगितलं त्यांच्या आज्ञेचं पालन म्हणून थोडंसं आपण एक चिंतन किंवा संवाद करीत आहोत इतकाच अर्थ. आपले गुरुवर्य मोठे बाबा निरोप समारंभाच्या वेळेला मी अनेक वर्षापासून जात असे, तर त्यावेळेला काही आता लोक म्हणायचे की आता यानंतर काय करणार आम्ही, आता चार वर्ष झाले इथं आम्हाला क कशाचीच आठवण आली नाही, केवळ आनंदच आनंद. परंतु आता आम्हाला जी उडी टाकायची आहे याच्यानंतर आम्ही काय करावं. बुवा म्हणायचे की चार वर्ष तुम्हाला तेच शिकवलं का काय करायचं, आणि आता पुन्हा तोच प्रश्न. याचा अर्थ तुम्ही इथंच त्याचं आकलन चांगलं केलं नाही असा त्याचा अर्थ होतो. तर या ठिकाणी आपलं हे भाग्य, परमभाग्य आपल्या वाट्याला आलेलं आहे. याच्या पुढं काय करायचं हे सांगितलेलं आहे. काय करायचं म्हणजे काय, भिकारी जो आहे तो एक भिकारी बसला, रेल्वेमध्ये गेला आणि त्याने विचारलं ही गाडी कुठं जाते, ते म्हणे मुंबईला जाते. नंतर ते म्हणे की मग तो उतरला खाली, ते म्हणे तुम्हाला कुठं जायचं, तो म्हटला की मला <clears throat> याला न नागपूरला जायचं आहे. आणि नंतर पुन्हा नागपूर थोड्या वेळाने आला आणि तो पुन्हा मुंबईच्या गाडीत बसला. तर त्यांना विचारलं की तुम्ही नागपूरला जाणार होते, मग मुंबईला गाडीत पुन्हा कसे काय आले? त्यांनी सांगितलं नागपूरला गेलो, मुंबईला गेलो तरी मला भीकच मागायची. त्याप्रमाणे चार वर्ष होऊ किंवा न होऊ, मला आयुष्यभर यावत जीवो त्रयो वंद्या वेदांत गुरुरीश्वरः आदौ विद्या प्रसिद्धार्थम कृतघ्नत्वानुपपत्तये किंवा पश्चात कृतघ्नत्व निवृत्तये असं म्हटलेलं आहे. जोपर्यंत आपल्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत यावत जीवो त्रयो वंद्या, तीन गोष्टी आपल्याला वंदनीय आहेत. कोणती? यावत जीवो त्रयो वंद्या वेदांत गुरुः ईश्वरः. वेदांत शास्त्राचं चिंतन करायचं, कुठेही गेलं तरी वेदांत वाक्येषु सदा म्हणतो, भिक्षान्न मात्रेण च तुष्टिमंतः असं होतं. गृहस्थी जीवनात गेलं तरी पुन्हा वेदांताचं चिंतन करायचं. आणि जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. हे हे जे आचारसंहिता तुकोबारायांनी सांगितलेली ती गृहस्थाश्रमात पाळ पाळली तर तो संन्यासापेक्षाही संन्यासाला लाजवील अशा प्रकारचं तुकोबाराय, गोरोबा काका, सेना महाराज यांच्यासारखं उदात्त गंभीर जीवन जगू शकतो. आणि त्या ठिकाणी दुसरी दुसरी गोष्ट सांगितली आहे, गुरु, ज्या गुरूंनी ज्या संगतीने काय विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. या ठिकाणी गुरूंची सेवा करणं, आता गुरु जोपर्यंत होते तोपर्यंत आपण कायावाचा मनाने सेवा करत होतो. शरीराने जरी आपण दूर गेलो तरी मनाने त्यांच्या चरणाजवळ राहणं किंवा त्यांनी केल दिलेलं जे आज्ञा आहे त्या आज्ञेचं पालन करणं हे खरी गुरुसेवा आहे, ती आपण आयुष्यभर करू शकतो. आणि जेणे हे विश्व निर्मिले असा असणारा जो कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिसंपन्न असा जो परमात्मा आहे त्या परमात्म्याची भजन किंवा सेवा किंवा नामसंकीर्तन, लीला संकीर्तन, स्वरूप संकीर्तन करीत आपल्या जीवनाचा काल काढला की या ठिकाणी आपल्याला दुःख ते कैचे नाही स्वप्नाशी, स्वप्नात देखील दुःख येणार नाही. आणि ज्या भौतिक गरजा आहे त्यासुद्धा संत सांगतात वृद्धिसिद्धी झाल्या कामारी दासी, अशा प्रकारचं जीवन आप आपण यापन करू शकतो. म्हणून यानंतरही सुद्धा प्रश्न नाही. प्रश्न एवढाच आहे की आपल्याला कायम जोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला चिंतन करीत काळ काढायचा आहे आणि त्यामुळं हाही पुन्हा प्रश्न नाही. तेव्हा आपल्याला गुरुसेवा, ईश्वर सेवा आणि शास्त्रसेवा याच्यामध्ये ज्याचं जीवन जातं त्याला वेळ कसा घालावा, पुन्हा काय करायचं, कसं करू, काय करू, हा कोणताही प्रश्न येत नाही. स्वाध्याय करणाऱ्यावर शास्त्रकृपा होते, गुरुची आज्ञा पाळणाऱ्यावर गुरुकृपा होते, ईश्वराची तन्मनधनाने सेवा करणाऱ्या पुरुषाला ईश्वर प्राप्त ईश्वर कृपा प्राप्त होते आणि ती ईश्वर कृपा कृपा ईश्वर अनुग्रहादेव पुंसाम अद्वैत वासना महाभय परित्राणा द्वित्रिणाम उपजायते. या ठिकाणी त्याच्या अंतकरणात कै मी उद्धार पावेन कै कृपा करील नारायण अशी तळमळ आपोआप उत्पन्न होते. ईश्वर कृपा गुरुच्या रूपाने आपणची देव होय गुरु असं त्याला गुरु भेटतात आणि ते गुरु आपल्याला भेटले, त्यांच्या प पदकमलाजवळ, त्यांच्या श्वासोश्वासात, त्यांच्या आशीर्वादात, त्यांच्या आज्ञापालनात आपला हा चार खंड वर्षाचा जो कालखंड गेलेला आहे तो आपल्याला आजीवन त्या ठिकाणी प्रेरणा देत राहील. ज अशा प्रकारचं हे आपल्याला भाग्य प्राप्त झालेलं आहे. तेव्हा जास्त काही बोलण्यापेक्षा या ठिकाणी आपण सर्व अत्यंत भाग्यवान आहोत आणि ते भाग्य आपल्याला त्याचा योग आला, त्याचा क्षेम झाला आणि त्याचं जे कार्य आहे तो जो आपल्याला जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाला. आता फक्त त्यांच्याविषयी आपल्याला हा जो आजचा दिवस आहे ह्या दिवसामध्ये दोन गोष्टी होतात. आपण या ठिकाणी जो आनंद भोगला त्या त्याचं आपल्याला या ठिकाणी एक बाजूला खूप वाटतं की खरोखरच आपण ज्याला म्हणतो की आनंदाच्या कोटी साठवल्या आम्हापोटी आणि प्रेम चालेला प्रवाह नाम ओघ लवला हो. इथं आम्ही केवळ आत्मज्ञान शिकलो नाही तर ज्ञानोत्तर प्रेमलक्षणात्मक भक्तीचा धडासुद्धा गुरुजींनी आमच्याकडून गिरवून घेतलेला आहे. अशा वेळेला ज्ञानोत्तर प्रेमलक्षणात्मक भक्तीचं दान श्रीगुरूंनी आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं आता या ठिकाणी आम्हाला कोणताही प्रतिबंध नाही. खरं तर असं आहे की काही प्रतिबंध आहे हे समजणं हाच प्रतिबंध आहे असं वेदांत शास्त्राच्या दृष्टीने सांगतात, परंतु तेवढा परमपुरुषार्थ आपण जरी करू शकलो नाही तर या ठिकाणी ईश्वराची शरणागती आपण करू शकतो आणि ती शरणागती आपल्याला कायमचं ह्या संसार बंधनातून मुक्त करते आणि जीवनमुक्तीचं विलक्षण सुख आपल्याला प्राप्त करून देते. हा सर्व गुरुकृपेचा महिमान आहे आणि याची अनुभूती घेण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. आता आपलं जे उत्तर आयुष्य आहे त्या उत्तर आयुष्यासाठी श्रीगुरु एवढंच आपल्यासाठी जात असताना या ठिकाणी आमच्या जीवनामध्ये जे काही तुमच्या कल्याणाचा विचार आहे तो गुरुवर्यांनी आत्मनिवेदन रूपाने आपल्याला सांगितलेलाच आहे. त्याचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण घेईल त्याचा बोध अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून ते सर्व लागणारं जे मनोबल, शारीरबल, आत्मबल, बुद्धिबल आपल्याला सर्व ह्या गुरुवर्यांच्याद्वारे प्राप्त व्हावं आणि त्याद्वारा आपला जीवनाचा आध्यात्मिक निर्वेध असा प्रवास व्हावा. आणि आपल्याला कधीही आपल्याला विचारलं कोणी कसं आहे तर आपल्याला असंच वाटलं पाहिजे की या ठिकाणी कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, आम्हाला जे करायला पाहिजे होतं ते आमच्याकडून घडलं आणि हे भाग्य आम्हाला भगवत कृपेचं, गुरुकृपेचं हे वैभव आहे आणि आम्ही उर्वरित जीवनामध्ये हेच करणार. आणि हे करत असताना येणारे जे प्रतिबंध आहेत ते गुरुकृपेच्या बलावर आम्ही सर्व तरून जाऊ आणि अशा प्रकारचं सामर्थ्य आपल्याला सर्वांना प्राप्त व्हावं म्हणून या ठिकाणी माऊलींच्या सत्तेतून माऊलींच्या चरणी आपण प्रार्थना करू. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्यामुखी निधान पांडुरंग. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. या शुभचिंतनाने विराम देत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.